सिन्नर विधानसभा निवडणूक 2019 ही विविध विषयांवर गाजली. अनेक आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्या झडल्या गेल्या. मात्र त्यात सर्वात मोठा मुद्दा हा कडवा योजनेतील 24 तास पाणी पुरवठा हाच ठरला, असेच अनेक तज्ज्ञांचे म्हणणे आहे. निवडणुका संपल्या, निकाल जाहीर झाल्यानंतर आता शिवाजीनगर व उद्योग भवन परिसरात या योजनेचे पाणी पोहोचले असून नगरपालिका प्रशासनाच्या वतीने गोंदेश्वर मंदिर परिसरात असलेल्या पाण्याच्या टाकीपर्यंत हे पाणी पोहोचवण्यासाठी चाचणी घेतली आहे. सिन्नर शहरातील संजीवनी नगर भाग व उद्योग भवन भागात या योजनेचे पाणी पोहोचून तेथील परिसरात सध्या दररोज पाणी पुरवठा होत आहे. तेच पाणी मुख्य शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गोंदेश्वर मंदिर परिसरात असलेल्या पाण्याच्या टाकीत पोहोचवण्यासाठी चाचणी घेण्यात आली. त्यानंतर पुन्हा वाववेस परिसरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पाण्याच्या टाकीत पाणी सोडण्यात येणार आहे. निवडणुकीपूर्वी अत्यंत गाजलेला प्रश्न म्हणजे 24 तास पाणी पुरवठा योजना. या मुद्द्याने शिवसेनेचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांचा पराभव झाला असल्याची चर्चा संपूर्ण तालुक्यात आहे. राष्ट्रवादीचे नवनिर्वाचित आमदार माणिकराव कोकाटे यांनी यापूर्वीच या योजनेचे 70 ते 80% काम पूर्ण केल्याचा दावा केला आहे व 5 वर्षाच्या काळात तात्कालीन आमदार राजाभाऊ वाजे यांना 5 वर्षात 20% काम पूर्ण करता आले नाही असा आरोप करण्यात आला. मात्र तो आरोप नगरपालिका प्रशासनमधील सत्ताधारी नगरसेवक व नगराध्यक्ष यांनी फेटाळत ही योजना माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनीच पूर्ण केल्याचा दावा केला आहे. यावेळी नगराध्यक्ष किरण डगळे, नगरसेवक प्रमोद चोथवे, बाळासाहेब उगले यांसह परिसरातील नागरिक, कर्मचारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज सिन्नर शहरामध्ये बघू राहिलो आम्ही का राजाभाऊंनी जे आश्वासन दिलं होतं का आम्ही इलेक्शनच्या अगोदर एक महिन्यात पाणी पाडू, परंतु काही कारणास्तव काही अडचणीमुळे ते पाणी ते नगरपालिकेच्या इलेक्शनच्या अगोदर पडलं नाही. परंतु ते पाणी आज आम्हाला बघायला भेटू राहिलं. याचा अर्थ असा आहे की राजाभाऊंनी जे वचन दिलं होतं ते प्रत्यक्षात ते आणू राहिले. हे लोकांना आता लक्षात येऊ राहिलं. त्यावेळेस लोकांनी थोडीशी चूक केली का लक्षात नाही आलं लोकांच्या, लोक आश्वासनांना बळी पडल्या गेली त्यावेळेस. आता हे आम्ही बघू राहिलो, लोकही बघू राहिले की या ठिकाणी पाणी कडवे पडलेलं आहे. गोविंद गोपाळ लॉनच्या समोर हे गोंदेश्वर लाईनमध्ये चाललेलं पाणी आणि आता प्रत्यक्षात आम्ही ते बघू राहिलो. तर आम्हाला अभिमान आहे राजाभाऊंचा का त्यांनी हे पाणी जनतेपर्यंत पोहोचवलं.
नमस्कार. आज आपण बघतोय नायगाव रोड गोविंद गोपाळ लॉन्स या भागात कडवेचं वॉशआउट म्हणजेच लाईन स्वच्छ करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. गेल्या मागील काही दिवसापासून आपण शहरामध्ये शिवाजीनगर आणि उद्योग भवन या टाक्यांमधून लोकांना पिण्यासाठी कडवेचा पाणी पुरवठा आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेला आहे. आणि आज या ठिकाणी गोंदेश्वर टाकीला आज या पाणी जात आहे.
जे गोंदेश्वर टाकीवरचे पाण्यासाठी अवलंबून जे भाग आहे त्या सर्वांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे असं मी मानतो आणि आमदार राजाभाऊ वाजे आणि सर्व टीमचे आभार मानतो. धन्यवाद.
सिन्नर शहराच्या गोविंद गोपाळ लॉन्स या ठिकाणी कडवा पाणी योजनेचं वॉशआउटचं काम चालू झालं आहे. वॉशआउट म्हणजेच पाण्याची लाईन शुद्धीकरणाचं काम चालू आहे. माननीय आमदार राजाभाऊजी वाजे यांनी 2 महिन्यापासून सांगत होते की सिन्नर शहरामध्ये पाणी येणार, येण्याची जबाबदारी आमची सर्वांची आहे आणि ते आणण्याची जबाबदारी आम्ही सर्वांनी घेऊ आणि तेच काम आज सिन्नर शहरामध्ये दिसते. मागील काही दिवसांपूर्वी शिवाजीनगरची टाकी असेल, त्यानंतर उद्योगभवनची टाकी असेल, या दोन्ही ठिकाणीवरून आपण कडवेचं पाणी दिलं आणि हे करत असताना कडवेचं पाणी देत असताना फायदा असा पण झाला की उर्वरित पाणी हे गोंदेश्वरात जास्त प्रमाणात सोडण्यात आलं आणि तेच पाणी मार्केटच्या टाकीला सोडण्यात आलं. त्यामुळे मार्केटच्या टाकीवरून जो भाग सोडला गेला म्हणजे लोंढे गल्ली असेल, आंबेडकर नगर असेल, या भागांनाही पाणी एक दिवसाच्या आड दिलं गेलं. म्हणजे हे एक मोठं यश राजाभाऊंच्या माध्यमातून हे संपादन झालं आहे आणि आम्ही खूप नशिबान समजतोय की सिन्नर शहरामध्ये आम्ही पाण्याची योजना काम करू शकलो. आणि हे आम्ही सांगत होतो की सिन्नर शहरामध्ये पाणी येणार, प्रत्येक घरामध्ये पोहोचवणार, त्याची जबाबदारी आम्ही नगरसेवक म्हणून पाडतोय, नगराध्यक्ष म्हणून सर्वजण पार पाडतायत. प्रत्येकजण नगरसेवक या नात्याने लोकांच्या जनसेवा करणं हाच एक मूलभूत काम म्हणून आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. तुम्ही सकाळी असेल, दुपारी असेल, संध्याकाळी असेल, तुम्ही केव्हाही पहा, आम्ही फक्त कडवेचं काम लोकांच्या घराघरात जे लोकांना जो पाण्याचा प्रश्न आहे, महिला वर्गांचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवण्याचं काम आमच्या माध्यमातून करतोय. आणि आज तुम्ही इथं बघत असाल या ठिकाणी वॉशआउट होत आहे. हे वॉशआउट झाल्यानंतर इथून पाणी हे गोंदेश्वरच्या दिशेने जाईल, त्याच्यात एखाद्या तासामध्ये गोंदेश्वरच्या पाण्याच्या टाकीपाशी पोहोचेल. त्यानंतर मार्केटची टाकी भरली जाईल, मार्केटची टाकी भरल्यानंतर त्रिशूलची टाकी, याप्रमाणे नियोजन करण्यात आलं आहे. आणि आम्ही एक काम करणारे कार्यकर्ते या अनुषंगाने प्रत्येक घरामध्ये पाणी पोहोच करायची जबाबदारी आहे. त्या शहरामध्ये जेवढं आहे महत्त्वाचं आहे तेवढंच मळ्यामळ्यामध्ये सुद्धा महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी स्वतः लाईन टाकणार आहोत, लाईनीचं नियोजन करून प्रत्येकाच्या घरात पाणी द्यायची जबाबदारी आम्ही सर्वांनी घेऊ आणि यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. यासाठी एक आमचं सर्वांचं खूप मोठं यश आहे. आमचे नगरसेवक असेल, म्हणजे पिटू काका चोतो असेल, हेमंत वाजे असेल, त्यानंतर गुंजरावजी लोखंडे असेल, या सर्वांचं, शैलेश नाईकजी नाईक असेल, या सर्वांचं खूप एकत्रित यश आहे. या यशाचं आज रूपांतर आपण सर्वांनी सिन्नर शहरामध्ये बघताय आणि त्याबद्दल मी राजाभाऊंचं आणि आमच्या टीमचं, आमच्या कोर्टे टीमचं मी सर्वांचा आभार मानतो. आमचे कॉन्ट्रॅक्टर असेल सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.